नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या बॉटलसाठी कवर कसं शिवायचं. मला एका ताईंची कमेंट पण आली होती, ती कमेंट पण मी वाचून दाखवते. त्याचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे किंवा इथे लावते. तर सुनंदा पाटील म्हणून त्या ताईंचं नाव आहे. मी तुमचे सर्व व्हिडिओ पाहते. माझ्याकडे 2 लिटरची बॉटल आहे, त्याला कवर शिवायचं कसं सांगाल काय? रेक जीन्स कवर होते ते फाटलं, 2 वेळा नवीन कवर आणलं होतं, पण मला कपड्यापासून शिवायचं आहे ताई. तर बरोबर आहे बघा, आपण विकतचं जरी आणलं ना तरी पण आपण जे कापडी शिवतो ना ते अगदी वर्षानुवर्ष टिकते. आणि हेच मी तुम्हाला सांगत असते, तुम्ही प्रवासी बॅग असू द्या, पर्स असू द्या, पाऊच असू द्या, ते विकत घेण्यापेक्षा जेव्हा स्वतःच्या हाताने शिवतो ना तर ते खरंच वर्षानुवर्ष टिकतं, ते सांगते मी तुम्हाला. आणि आजची पण आयडिया जी आहे ना, हे फक्त आपण एकाच चौकोनी कापडापासून बनवणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटातच बनवून तयार होतं, जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त मेहनत पण नाही आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा असू द्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी या ब्लाऊज पीसचा वापर करणार आहे. तुम्ही कोणताही कापड घ्या, जुन्या गाऊनचं घ्या, कोणताही कापड तुमच्याकडे असेल तर त्यापासून तुम्ही आजचं हे जे बॉटलसाठीचं कवर आहे ते शिवू शकता. आणि ही माझी जी बॉटल आहे ही 1 लिटरची बॉटल आहे. तुम्ही याच्यापेक्षा छोटी असू द्या, मोठी असू द्या, कोणतीही बॉटल असली तुमच्याकडे तर तिच्यासाठी कवर तुम्ही शिवू शकता. तर व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून पण तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या बॉटलसाठी कवर कसं शिवायचं. तसं मी या अगोदर दाखवलं होतं 1-1.5 वर्षापूर्वी, तर तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर तो पण बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीचे दाखवत आहोत, कारण की मला एका ताईंची कमेंट्स पण आली होती त्यासाठी. तर बघा, बॉटलची सर्वात अगोदर उंची मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर ही भरत आहे माझी 11 इंच, ठीक आहे. तर 11मध्ये मी 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 12, 13, 14, 14 इंच मी इथे बॉटलची उंची घेणार आहे. आणि याची गोलाई सांगते मी. तर बघा, 10 इंच याची पूर्ण राऊंडची बाजू आहे, ठीक आहे, 10 इंच. याच्यामध्ये पण आपण 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे 13 इंच. तर 14 बाय 13 इंचाचा आपल्याला इथे एक चौकोनी पीस आहे तो कट करून घ्यायचा आहे मी. आणि जिकडनं आपली इथे काट आलेली आहे तिकडनं आपण इथं रुंदी टाकून घेत आहोत. तर 13 इंच रुंदीवरती मी इथे मार्क केलेली आहे, पुन्हा एकदा दाखवते 13 इंच. आणि इथे उंची मी 14 इंच घेत आहे. तुम्ही कॉटनचा कपडा घेतला तरी पण चालणार आहे, जे अवेलेबल असेल ते. तर अशा पद्धतीने आपण इथे असा चौकोन आहे तो अगोदर ड्रॉ करून घेऊ, म्हणजे आपल्याला कटिंग करायला बरं पडेल. व्यवस्थित चेक करून घ्यायचं, थोडंफार मागे पुढे असेल म्हणजे मापामध्ये तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता इथे. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. आणि मी पुन्हा पुन्हा माप चेक पण करून घेत होते, थोडंफार अर्धा इंच इकडं तिकडं झालं तरी चालतंय. आता अस्तरसाठी पण मी इथे हाच ब्लाऊज पीस कट करून घेत आहे. तुम्ही अस्तरसाठी एखादी कापडी शॉपिंग बॅग वापरली तरी पण चालेल. अस्तरची थोडीशी वाढवत कटिंग केलेली आहे. आता इथे मी मध्यभागी लावण्यासाठी फॉर्म घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी गोणी, राईस बॅग एमटी असते ती वापरली तरी पण चालणार आहे, ठीक आहे.
आणि या तीनही कापडाला आपण अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला यावरती क्विल्टिंग करायला सोपं जाईल. तिरप्या तिरप्या टिप्या मारून घ्यायच्या आहे, तुम्ही आडवे उभे मारल्या तरी पण चालणार आहे. आणि क्विल्टिंग करण्यासाठी मी इथे 5 नंबरचीच टीप मारत असते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. आता हे क्विल्ट करून याचं फायनल माप किती राहिलेलं आहे ते पण आपण एकदा मोजून घेऊ, कारण की आपल्याला रुंदी 13 इंच हवी होती तर ही बरोबर 13 इंच आहे आणि उंची आपल्याला इथे हवी होती 14 इंच, तर बरोबर आपली उंची इथे 14 इंच आहे. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो जिकडनं आपली 13 इंचची रुंदी आहे त्या साईडनेच आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि फक्त वरच्या साईडने आपल्याला थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, अगदी थोडासा. ह्यो अंदाजच दिलेला आहे, कुठलाही मेजरमेंट नाही घेतलेला आपण या राऊंड शेप देताना. आता यानंतर आपल्याला इकडनं झीप पण अटॅच करून घ्यायची आहे. आणि मी एकाठीच डायरेक्ट 10 मीटर झीप घेऊन आलेली असते आणि जशी लागेल तशी आपण ती कट करून लावू शकतो. तर अशा प्रकारे आपण इथे झीप घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची झीप असेल ती मी म्हणजे थोडीशी वाढवच घेतलेली आहे, एकदम तंतोतंत नाही घेतलेली. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही याच्या मापापेक्षा थोडीशी वाढवच झीप घ्यायची आहे. तर तुम्ही पूर्ण माप मोजून घेऊ शकता आणि त्यामध्ये 1 इंच वाढव घ्यायची आहे झीप, म्हणजे आपल्याला रनर व्हायला बरं पडतं. जिकडनं आपला स्ट्रेट भाग आहे तिकडनं आपण ही झीपची राईट साईड आहे ती अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या झीपवरती म्हणजे कडेकडेने स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला याच्यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर वरच्या साईडने दाखवते. तर बघा अशा प्रकारे आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आणि आतील साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे दाबटीप दिल्याच्या नंतर. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे झीपचं जे दुसरं पार्ट आहे हा आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण की याचा वापर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये तरी नाही लागणार. आपल्याला फक्त हे जे सिंगल झीपचं आहे ना त्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे मी हे दुसरा पार्ट आहे तो काढून ठेवते. हा आपण नंतर कधीतरी वापरात आणू शकतो. ठीक आहे, याचा वापर आपण नंतर करूया. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण ओवून घ्यायचा आहे.
तर रनर ओवताना मैत्रिणींनो एका साईडने रनर ओवून घेतलं ना तर दुसऱ्या साईडने थोडा छोटा मोठा भाग पाहिजे तेव्हा ते रनर ओवल्या जातं आणि कधी कधी खूप वेळ लागतो, कधी कधी खूप लवकर पण ओवल्या जातं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर पण ओवून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राची जी झीप असेल ती आपण कट करून घेऊ. ठीक आहे, आणि यानंतर हा भाग आहे हा आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊ. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे हा जो उरलेला ब्लाऊज पीस आहे यातूनच थोडासा कपडा कट करून घ्यायचा आहे हँडलसाठी. तर मी इथे अंदाजे 9 इंचाचा कपडा आहे तो कट करून घेते. हे तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता लांबी रुंदी. तर मी इथे जे घेतलेलं आहे ते सांगते. रुंदी 5 इंच, लांबी 9 इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जे काय हँडल आहे ते स्टिच पण करून घ्यायचं आहे. तुम्ही रेडीमेड बेल्ट वापरला ती रेडीमेड दोरी तरी पण चालेल. तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल आहे ते तयार करून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथलचा सेंटर काढायचा आहे अशा पद्धतीने आणि बरोबर सेंटरला आपल्याला एक मार्क करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे सेंटरला बरोबर मार्क करून घेतलेला आहे आणि आतील साईडनेच आपण हे जे तयार केलेले हँडल आहे ते अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकचे टिप आपण देऊन घ्यायचे आहे आणि लक्षात ठेवा आपण आतील साईडनेच लावत आहोत आणि झिपच्या खालीच लावत आहोत, झिपवरती न लावता जो खाली आहे भाग त्यावरतीच आपण हे जे काही हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा आतील साईडने आपण हा जो हँडल आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता माझा बॉबिनचा दोरा रेड कलरचा होता त्यामुळे इकडनं वरतून पण रेड कलर आपला दिसत आहे. ठीक आहे, मी काय बॉबिनचा दोरा चेंज नव्हता केला, म्हणजे जो कलर होता तोच ठेवला. हिरवा घेतला असता तो वरतून दिसला पण नसता, पण जाऊ द्या. आतील साईडने आपण हे जे हँडल आहे ते स्टिच पण करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला हा जो बॉटमचा पार्ट आहे याचा पण आपल्याला इथे सेंटरला एक मार्क करून घ्यायचं किंवा मग तुम्ही कट देऊन घेतला तरी पण चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हा जो झिपचा पार्ट आहे हा आपल्याला बरोबर जिथं आपण आत्ताच कट दिला त्यावरतीच ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती आपण स्टिच पण करून घेऊ. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो झिपचा सेंटर होता तो बरोबर जिथं सेंटर काढला तिथेच ठेवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे 1 बाय 1 इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे. जिथून पुढे शिलाई आहे त्याच्या पुढे मी इथे 1 इंचावरती मार्क करत आहे. तर बघा कडेपासून 1 इंच आणि खालच्या साईडने पण शिलाईच्या वरती आपण 1 इंच अंतर ठेवून इथे मार्किंग केलेली आहे चौकोनाची आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेतलेली आहे. आणि आपल्याला हे जे बॉटमचा बेस आहे तो पण स्टिच करायचा आहे, पण त्या अगोदर मी इथे पुन्हा डबल टिप पण देऊन घेते, म्हणजे व्यवस्थित असं पक्कं राहील, जास्त दिवस टिकेल. आणि यानंतर आता आपण हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेऊया आणि याच्यावरती पण आपण मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकच्या टिप आपण देऊन घेत आहोत, म्हणजे जास्त दिवस टिकावं. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. तर यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे बॉटमच्या साईडने. आता आपल्याला झिप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ.
आणि बघा किती सिंपल आहे, अगदी 5च मिनिटात बनवून तयार होतं, जास्त वेळ नाही लागत आणि जास्त कपडा पण नाही लागत. बघा फक्त आपण एकाच चौकोनी कापडापासून हे जे bottle cover आहे ते बनवलेलं आहे. आणि बघा हँडल पण आहे तिथे आपल्याला, जे की तुम्ही गाडीला पण हँग करून ठेवू शकता, स्कूटीवर असू द्या किंवा कोणत्याही टू व्हीलरवर असाल तुम्ही तरी पण तुम्हाला हे कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. म्हणजे हँडल तुम्ही कुठेही हँग करून ठेवू शकता. आता मी तुम्हाला यामध्ये बॉटल पण ठेवून दाखवते. तर बघा ज्या बॉटलसाठी मी हे शिवलं होतं ती बॉटल आपण यामध्ये ठेवून घेतलेली आहे आणि हे जे कवर आहे ते आपण अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपली झिप आहे ती बरोबर कडेपर्यंत क्लोज होते, म्हणजे आपलं कुठल्याही बॉटलवरतून उघडी दिसत नाही आणि पूर्ण क्लोज झालेली आहे आपली बॉटल. आणि बघा फक्त एकाच पिसापासून बनवलेली आहे आपण, जास्त वेळ नाही लागत, जास्त मेहनत नाही लागत, अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट अशी शिवून तयार होणारी आपली ही bottle cover म्हणा किंवा बॉटल बॅग बनवून तयार झालेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही ही कुठेही हँग पण करून ठेवू शकता, अशा पद्धतीचे आहे गाडीवरती वगैरे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि जाता जाता मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक पण करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.